तुळजापूर तालुक्यातील एका सहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर अंकुश वडणे नावाच्या नराधमाने तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लैंगिक अत्याचार केला होता. त्यावेळी ग्रामस्थांनी व लोकांनी त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते. आरोपी विरुद्ध Tuljapur Police स्थानकात POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचे पडसाद संपूर्ण धाराशिव जिल्ह्यात उमटले होते. विविध राजकीय पक्षांनी व संघटनांनी आंदोलने व मोर्चे काढले होते. सदरील घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून सदर गुन्ह्यांची तात्काळ चौकशी करा, या खटल्यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करून सदरचे प्रकरण फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना शिक्षा द्या, अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार, जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्तांना देण्यात आले होते. सदर प्रकरणात विशेष सरकारी विधिज्ञांची नेमणूक, आरोपीविरुद्ध लवकरात लवकर दोषारोप पत्र व सदरचा खटला जलद गतीने चालवण्याचे व आरोपीस कडक शिक्षा देण्याचे आश्वासन मिळाल्यानंतर जमाव शांत झाला होता. त्यानंतर या प्रकरणात धाराशिव येथील पोलीस आयुक्तांनी विशेष लक्ष घालून आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या प्रकरणी महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाच्या वतीने सोलापूर येथील ज्येष्ठ विधिज्ञ निलेश दत्तात्रय जोशी यांची विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. सरकारी अभियोक्ता जोशी यांनी एकूण बावीस साक्षीदार तपासून प्रत्यक्षदर्शी, वस्तुस्थितीजन्य, वैद्यकीय, रासायनिक व तांत्रिक पुरावा देऊन आरोपीनेच अत्याचार केल्याचे सिद्ध केले होते. त्या आधारे आरोपीस आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली होती. आता या विरोधात आरोपीने छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयात अपील दाखल केली असून या खटल्यासाठी शासनाच्या वतीने बाजू मांडण्यासाठी जोशी यांची विशेष सरकारी अभियोक्ता म्हणून निवड करण्यात आली आहे.